घेतो आणि त्यावेळी आपल्या तक्रारी येतात, हे नाही मिळालं, ते नाही झालं, असं केलं असतं तर असं होतो. कॅन्डिडेट निवडून आला तर त्याच्यानंतर आढावा होत नाही, पण काही झालं नाही तर ते माझ्यामुळे नाही, ह्याच्यामुळे झालं. आणि कुठच्याही उणीवा अशा ह्याच्यातला होता कामा नये. म्हणूनच केसरीनाथजी असेल, मी असेल, सातत्याने आपल्या प्रमुखांशी दररोजचा आमचा संपर्क असतो, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. आणि जेवढा आमचा तुमच्याबरोबर संपर्क असतो तेवढे आपले नेते आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि विशेषतः आदित्य साहेबांचा देखील तेवढाच संपर्क असतो की बाबा मावळला काय चाललेलं आहे. आणि तुम्ही आता तर सांगितलं भावी भावी भावी, आता तुम्ही बोलत राहिलात तर फक्त भावी बोलून होणार नाही. अभी तो ये झाकी है, असली पिक्चर अभी बाकी है. आणि झाकीत जर बरोबर नाही राहिली तर पिक्चर कसा होणार आहे? ट्रेलर चांगलं पाहिजे की नाही? तर म्हणून ते ट्रेलर जर आपल्याला पिक्चर जर करायचं असेल तर ही निवडणूक या विधानसभेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि म्हणून प्रत्येक वेळी नितीनजी असतील, मी असेल, इकडचे प्रमुख लोक आम्ही बोलत असतो, चर्चा करत असतो, प्रेमाने वाद पण घालत असतो. आणि त्याची मूलभूत संकल्पना अशी आहे की आपण कुठे कमी पडता कामा नये. आणि आता तुम्ही जसं सांगितल्याप्रमाणे मी खरोखरच कौतुक आणि अभिनंदन आपल्या इतर मित्र पक्षांचे आणि विशेषतः छोट्या छोट्या समाजातल्या घटकातले आणि सामाजिक संस्थेच्या लोकांचा कौतुक करतो. तर त्यांना काही नको आहे आपल्याकडनं, म्हणजे त्यांना काय आमदारकीची तिकीट नको, जिल्हा परिषदचे तुमचे सदस्य नको, ग्रामपंचायतमध्ये काय पाहिजे सत्याचं कुठचंही पद नसो. आणि त्यांनी ही चळवळ आदरणीय पक्षप्रमुखांना मजबूत करण्यासाठी घेतली आणि विशेषतः ही देशाची संविधान वाचली पाहिजे यासाठी आम्ही तुमच्या बरोबर आहोत हे सांगण्याचं काम करत असताना ती ताकद देत आपण बघतोय. आणि कदाचित एक पाऊल आपल्यापेक्षा जास्त ते लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करतायत. आताच मला आदिवासी समाजाच्या काही लोक इकडे येऊन भेटून गेलेत, समाजातले लोक, श्री माळू निरगुडेजी, उल्काताई, त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला. म्हणजे बिनशर्त त्यांच्यासारखं नाही, त्यांचा बिनशर्त तुम्हाला समजेल काय काय ते. आमच्याकडे यादी आहे, मग ती आता वेळ आल्यावर बोलू आपण त्या यादीबद्दल, कारण तो विषय आपल्याला घ्यायचा नाही, कारण बंद झालेला भोंगा परत आपल्याला सुरू करून त्यांना जास्त महत्त्व द्यायचं नाही. पण मी यासाठी सांगतो की ही मंडळी, ही चळवळीतली लोक आहेत, ही पूर्ण ताकदीने आपल्या या नेत्याच्या मागे आज उभे आहेत. तुम्ही बघितलं असेल की प्रचाराची धुरा जशा जशा प्रकारे पुढे येत चाललेत किंवा चाललेले आहेत. कालच साहेबांनी आम्ही बारामतीच्या एका मतदारसंघामध्ये पुणेमध्ये वारजेमध्ये होतो, साहेबांनी सांगितलं की आता भारतीय जनता पार्टीचा गजनी झालेला आहे. 2014ला काय बोलले ते 19ला आठवत नाही, 19ला काय बोलले ते 2024ला आठवत नाही. आता तर परिस्थिती अशी राहिली की एक दिवस अगोदर काय बोलले तेही आठवत नाही.
आणि तुम्ही मी आपण गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही बघितलं असेल की आपण देखील भारतीय जनता पार्टीबरोबर आपण काम करण्याचं काम केलेलं आहे. अनेक वेळा त्यांच्या उमेदवारांचा पण प्रचार इकडे नाही तरी देखील वैचारिक म्हणून का होईना आपण करण्याचं काम केलेलं आहे. आणि ज्यावेळी हे लक्षात येते की ही निवडणूक धोकेमध्ये आलेली आहे किंवा निवडणूक ही आता कुठेतरी आपण हारणार आहोत, आणि असं ज्यावेळी त्यांच्या लक्षात येतो तर त्यावेळी तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की परत हिंदुत्वाचा मुद्दा, परत राम मंदिरचा मुद्दा, परत काय ना काहीतरी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची एक स्ट्रॅटेजी त्यांची होती. ही तुम्ही मी आपण सर्वजणच साक्षीदार होत. आणि म्हणून तुम्ही पाहत असाल की अबकी बार 400 पार हा मुद्दाच त्यांचा आता फसलाय. आणि हा मुद्दा आता फसल्यामुळे आता त्यांची हिंमतच होत नाही की अबकी बार 400 पार बोलण्यासाठी. तर ते बोलल्यानंतर कशाला तुम्हाला 400 पाहिजे, का काय गरज आहे, मग ते हळूच सांगतात असं काय नाही, हे काय घटना बदलण्यासाठी नाही, आम्ही आमच्या कार्यकर्त्याला 272चा आकडा पुढे जाण्यासाठी आम्ही त्याचं मनोबळ वाढवण्यासाठी आम्ही बोलतो. म्हणजे एक नवीन जुमला आता त्यांनी सुरुवात केलेली असं म्हटलेलं हरकत. नंतर परत ते जाहीरनामा जे काँग्रेस पक्षाने आणि महाविकास आघाडीने दिलं त्याच्यावरती टीका करण्याचं काम त्यांनी केलं. त्यांनी तर सांगितलं की म्हणजे फार समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याच्या हिशोबाने एका विशेष समाजाच्या बद्दल टीका टिप्पणी करणे देशाच्या एका शपथ घेतलेल्या पंतप्रधानाने हे या देशाने कधी या अगोदर पाहिलं नाही. ठीक आहे, राजकारणामध्ये द्वेषवरती कधी कमी पण बोलत असतात, काय असतात. आणि आता तर ह्यांची एवढी मजाल गेली आहे की हे मंगलसूत्रपर्यंत पण गेलेले आहे. पहिलं सांगितलं की ज्यांच्याकडे जास्त कुटुंबातले आहेत, मला कोणीतरी एक यादी सांगितली की जास्त कुटुंबाच्या यादीमध्ये भारतीय जनता पार्टीचेच लोक जास्त आहेत, त्यांचीच मुलं जास्त आहेत. म्हणजे जर आपण बघितलं तर नावं ठीक आहे, त्यात जाण्यात काही अर्थ नाही. म्हणजे आता हा राजकारणामध्ये मूलभूत प्रश्नापासून लोकांना कशी बगल देता येईल, मूलभूत प्रश्न लोकांनी आम्हाला विचारूच नाही, असं एक भावनात्मक परिस्थिती निर्माण करण्याचं काम करतो. केसरीनाथजी आणि मी आम्ही दोघं ईशान्य मुंबई विधानसभेमध्ये येतो, एक अत्यंत चांगलं वातावरण आहे. परवाच्या दिवशी तर तिकडच्या उमेदवारांनी कर केलं, काहीतरी त्यांची रॅली एका विशेष समाजाच्या भागामध्ये जात होती आणि त्यांनी असं जाणून बुजून आरोप केलं की बा आम्हाला इकडे दगड मारण्यात आलेले आहे. आता कुणी दगड मारला असेल, काय केलं असेल, तो संशोधनाचा भाग आहे किंवा काय नाही, पण त्यांनी लगेच आपल्या उमेदवारांवरती आरोप केला. अर्थात आम्ही त्याला उत्तर देण्याचं काम केलं, पण ते तेवढ्यापर्यंत थांबले नाहीत. ते त्यांनी उत्तर देत असताना सांगितलं, चॅलेंज दिलं आणि आता आम्ही इकडे येतो, आम्ही दाखवतो, असं करतो, तसं करतो, आणि आता या भागाचा पाकिस्तान तुम्ही करताय किंवा बांगलादेश करतायत, असं एक चित्र निर्माण करून ती निवडणुकीला परत एका वेगळ्या वळणीवरती नेऊन जाण्याचं काम केलं. मी यासाठी सांगतोय, अर्थात ते आपल्याकडे ही परिस्थिती नाही आहे, पण तुम्ही जर त्यांचे मुद्दे जर बघितले असेल तर रोज मुद्द्यांमध्ये बदल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आता 2 दिवसापासून तर कोणाची तरी भटकती आत्मा शोधण्यामध्येच आमचे देशाचे पंतप्रधान व्यस्त झालेले. अरे आता भटकती आत्मा कशाला बघता, आमच्या हृदयामध्ये आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्रजी पवार हे प्रत्येकांच्या मनामध्ये आहेत. कारण ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने या महाराष्ट्रातली राजकीय संस्कृती बिघडवलेली आहे त्यावेळी लोक पेटून उठलेले आहेत आणि या संस्कृतीचं जतन करण्यासाठीच ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. पण हे लक्षात ठेवत असताना मूलभूत प्रश्नापासून आपण बगल घेऊन चालणार नाही. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की भावनात्मक वातावरण चांगलं आहे, एक सहानुभूती आपल्या नेतृत्वाबद्दल आहे, त्याच्याबद्दल वाद नाही, पण तेवढ्याच आधारावरतीच ही निवडणूक आपल्याला द्यायचं आहे का, असं अजिबात नाही. आणि म्हणून मूलभूत बेरोजगारीचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, कष्टकरी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती जे आज नुकसान भरपाई मिळत नाही, कर्जमाफी होत नाही, त्याच्यात वेगवेगळे प्रश्न आहेत. हेही प्रश्न घेऊन लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम मला असं वाटते प्रमुख कार्यकर्ते या नात्याने तुम्ही मी आपण सर्वांनी करण्याचं काम केलं पाहिजे. ही निवडणूक ही फार अस्तित्वाची निवडणूक आहे असं म्हटलं तर अयोग्य होणार नाही, कारण पक्षामध्ये हा एकंदरीत पक्ष फोडल्यानंतर या पहिल्या मोठ्या निवडणुकीला आपण सामोरे जातोय. कारण जिल्हा परिषद काय झाल्या नाही, ठराविक काही विभागामध्ये नगरपालिका झाल्या तेवढ्याच, त्याच्यानंतर काही झाले नाही. आणि नगरपालिकेच्या निवडणुकीचा आधार आपण घेऊ शकत नाही, कारण अनेक वेळा ते चिन्हाच्या वरती लढले जात नाही, ते वैयक्तिक काही ना काही नाते गोते असे सर्व त्या गोष्टी असतात. म्हणून ही सार्वत्रिक निवडणूक ही एक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. या भावनेतूनच तुम्ही मी आपण सर्वांना सामोरे आपल्याला जायचं आहे. माझी आपल्याला नम्रपणे विनंती आणि आव्हान राहणार आहे की ही निवडणुकीला सामोरे जात असताना संजोग वाघेरे उभे आहेत असं समजू नका. तुम्ही मी आपण संजोग वाघेरे म्हणून घेऊन आपल्याला लोकांपर्यंत पोहोचावं लागणार आहे, कारण प्रत्येक ठिकाणी उमेदवार येऊ शकणार नाही आहे. ज्याचा उल्लेख आता एकनाथजींनी केला की खोपोलीला ते येऊ शकले नाही, लास्टला ते 2 मिनिटं येऊन भेट देऊन जातील. पण मी त्यांना सांगितलं ते नाही आले तर मी येतो तुमच्याबरोबर. कर्जतमध्ये शेवटच्या टप्प्याला सभा कुठची होणार आहेत की नाही होणार आहेत म्हणून आमचा प्रयत्न चाललाय की आदित्यजींच्या माध्यमातून भेट देखील देऊन देण्याचं काम ते कर्जतमध्ये येतील, खोपोलीला नतमस्तक महाराजांच्या पुतळ्याला येऊन घेऊन पनवेल असेल, उरण असेल तिकडे जाण्याचा प्रयत्न करतील. तर कुठेही देखील कसर आपण सोडत नाही आहोत. जे जे काही आपले स्टार कॅम्पेनर असतील त्यांना सर्वांना आणण्याचं काम आपण करू. पण खऱ्या अर्थाने स्टार कॅम्पेनर हे तुम्ही आहात, तुमच्या भागामध्ये, तुमच्या गल्लीमध्ये, तुमच्या विभागामध्ये, तुमच्या ग्रामपंचायत जिल्हा परिषद गणामध्ये आहेत. मी आताच आढावा घेत असताना आमच्या ताई पण बोलल्या त्याप्रमाणे आता दोनच जिल्हा परिषद गण झाले आहेत, अजून तुमचे व्हायचे बाकी आहेत आणि तेही नजीकच्या काळामध्ये आपल्याला करावं लागणार आहे. आपले एक गावागावाचा राऊंड जरी झाला असेल तरी देखील डोर टू डोर राऊंड आपले काही परिपत्रक यायचे होते ते आलेले आहेत, काही स्टिकर्स आहेत. कारण लक्षात ठेवा की निशाणी बदललेली आहे आणि इकडे निशाणी ही समोर धनुष्यबाण राहणार आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत तिकडे लगेच सहज आपल्याला लोकांसमोर बोलता येते, विचारता येते, पण इकडे ती निशाणी राहणार आहे. म्हणून ग्रामीण भागामध्ये आणि विशेषतः आदिवासी भागामध्ये पण आपल्याला लोकांपर्यंत पोचावं लागणार आहे. आणि म्हणून आम्ही उमेदवाराला सांगून स्टिकर्स पण आपण आणतोय, जेणेकरून पूर्ण दरवाजा दरवाजावरती तुम्ही स्टिकर लावल्यानंतर मग शेवटपर्यंत आचारसंहिता संपेपर्यंत त्याचा प्रचार हे त्या दरवाजामध्ये, गावामध्ये किंवा भागामध्ये ते आपण करू शकतो आणि सांगू शकतो आणि तेही देखील करण्याची यंत्रणा आपण करतोय. शेवटी हा आढावा घेत असताना काही उणीवा आपल्यामध्ये चर्चेच्या माध्यमातून जी आहेत त्याची देखील आपण यादी बनवण्याचं काम केलेलं आहे. आज रात्री उमेदवारांशी चर्चा करून तेही दुरुस्त करण्याचं काम आम्ही करू. पण कुठे काय कमी जास्त झालं तर मी आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या वतीने, आदरणीय आदित्यजींच्या वतीने मी आपल्याला आवाहन करतो की काही थोडा मान अपमान असेल तर ते सहन करावं लागेल, कारण शेवटी मुलगी आपली आहे, आपल्या घरात लग्न आहे. आपल्या घरात लग्न असेल तर आपल्याला तुम्हाला माहीत आहे की नवरदेवचा कितीही मान असो, किती अपमान असो तरी सहन करावा लागतोय. आणि म्हणून आपल्या घरी लग्न आहे असं समजून मित्रपक्ष असतील किंवा बाकीच्या ज्या काही उणीवा आहेत ते झाकून मला असं वाटते पुढे आपल्याला जावं लागेल, जेणेकरून पुढच्या ज्या काही निवडणूक आहेत ते काही लगेच येणार आहेत. 4 जूनचा निर्णय झाल्यानंतर 2 महिने पावसाळ्यामध्ये तुम्ही गेल्यानंतर तुमचा ऑगस्ट महिना आल्यापासून 2 सण आपले गणपती आले तोपर्यंत लगेच आचारसंहिता लागणार आहे. आपण लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला फार कमी वेळ मिळणार आणि ह्याचा प्रभाव हे ते 3-4 महिने राहणार आहे. आणि म्हणून आपल्याला हे डोळ्यासमोर ठेवायचं आहे की जे टेबलवर नाचले होते त्यांना टेबलच्या खाली उतरवण्याची साठी ही इलेक्शन, ते डोळ्यासमोर ठेवा. संजोग वाघेरेंना निवडून आणण्यापेक्षा आपल्याला ह्यांना पाडणं किती महत्त्वाचं आहे हे एक मानसिकता ठेवून मला असं वाटते काम करण्याची जिद्द तुमच्यामध्ये यायला पाहिजे. कारण तुम्ही ते सर्वांनी बघितलेलं आहे कशा प्रकारे कसे काही गमती झाल्यात, काय गमती झाल्यात, काय पार्टीने त्यांना दिलं नाही, नाही केलं, मग ते भारणींच्या बद्दल असू दे किंवा आमदारांच्या बद्दल असू दे, हे मी सांगायची गरज नाही, जग जाहीर आहे. आणि म्हणून ही निवडणूक त्या भावनेतून आपल्याला त्यांच्यापर्यंत घेऊन जाण्याचं काम आपण करायचं आहे. लवकरात लवकर वरुण सरदेसाईंच्या उपस्थितीमध्ये असेल किंवा माझे असेल किंवा अजून काही जे आपले युवा सेनेचे कोर कमिटीची जी लोक आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये पण मशाल रॅली ही पण देखील आयोजन करण्याचं काम 4-5 तारखेला आपण करतोय. या सर्व यंत्रणा आपण राबवण्याचा प्रयत्न आपण या निमित्ताने आपण करूच करू.
आणि ती जिद्द करून आपल्याला करावा लागणार आहे. आता मशाल रॅली ही युवा सेना जे करते म्हणजे फक्त मशाल पेटवली आणि आपण घरी बसला असं चालणार नाही. युवकांची म्हणजे तुमच्या वयात आम्ही होतो तर त्यावेळी म्हणजे आमचा काय आवरा वेगळाच होता. म्हणजे मी तर 27व्या वर्षामध्ये आमदार झालो, तुमच्या वय किती आहे मला माहीत नाही युवा सेनेमध्ये. यासाठी सांगतो की ती जिद्द युवा सेना, जसं आज ताईंनी सांगितलं म्हणून महिलांनी हा वेगळा नारा बनवला, स्वतःहून बनवून टाकला, तसं युवा सेनेकडनं अत्यंत मोठी अपेक्षा ही आपली आहे. पेरेंट बॉडी आपली काम करतेच आहे, पण जिकडे इकडे प्रचाराला आपण कमी पडत असतो, जिकडे इकडे काही असेल तर तुमची ताकद ही या तालुक्यामध्ये आहेतच, पण ते अजून पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. अनेकांचे फोन येतील, अनेकांना तुम्हाला सांगतील असं करू तसं करू. आता मी बारामतीमध्ये परवाच्या दिवशी होतो, तिकडे तर सरळ सांगतायत की निधी जर पाहिजे असेल तर खचाखच खचाखच बटन दाबा. मुंबईमध्ये तर निधी पाहिजे असेल तर टकाटक टकाटक बटन दाबा. मुंबई टकाटक आहे आणि इकडे खचाखच आहे. लोक फक्त ऐकतात, हो बोलतात, काय होतात आणि बाकी जिकडे काय करायचं असेल ते करतात आणि ते करण्याचं काम इकडे देखील होणार आहे. फक्त आपल्याला त्यांच्यापर्यंत पोचण्याचं काम आपल्याला करायचं आहे, कारण आता त्यांचं एक्सपायरी डेट सुरू झालेली आहे. ते जे औषधावरती बाटलीवरती असते ना एक्सपायर डेट, ती एक्सपायर डेटची मॅन्युफॅक्चरिंग डेट असते आणि एक्सपायर डेट असते. ती एक्सपायर डेट खासदार आणि आमदारांची आता संपायला आलेली आहे. शेवटचे जे काही दिवस खासदारांचे आणि शेवटचे काही महिने हे आमदारांचे असं समजून मला असं वाटते नवीन औषध घेऊन आपल्याला लोकांसमोर जायचं आहे आणि ते देण्याचं काम आपण सर्वजण मिळून कराल अशी ती अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण आलात, मला माहिती आहे की खूप तिथी आहेत आणि खूप लग्न आहेत, पण हाही महत्त्वाचा भाग होता की आपल्याकडनं काही गोष्टी समजून घ्यावे. माझी दुसरी विनंती आहे, केसरीनाथजींचा पण नंबर आहे, माझा पण नंबर आहे, सिद्धेश तर मी माझा नंबर आहे, एक माझा एक फक्त फोन फक्त आपण या लोकसभेसाठी ठेवलेला आहे आणि तो कधीही 24 तास चालू असतो, तर तोही फोन नंबर आम्ही कार्यालयाला शेअर करतो. तुम्हाला असं वाटलं फोन करायचीच गरज नाही आहे, म्हणजे टेक्स्ट मेसेज करून तुम्ही त्या गावातली माहिती दिली की बा हे काय चाललंय काय नाही चाललंय, तरी देखील आम्हाला अधिकची माहिती मिळेल. आणि तुम्हाला असं वाटते किंवा अनेक वेळा आपलं जे काही आपली समस्या आहे ती डायरेक्ट आमच्यापर्यंत पोचायची असेल, अर्थात ही नेते मंडळी तर आहेतच आहेत, पण समजा ते जर कुठे बिझी असतील तर मी देखील त्या संपर्क किंवा आपल्या सर्वांच्या संपर्कामध्ये राहणार आहे आणि ते देखील नंबर आम्ही तुम्हाला देतोय, जेणेकरून तातडीने आपल्याला काही दुरुस्त्या त्या त्या भागामध्ये त्या त्या विभागामध्ये आपल्याला करता येईल. अजून काही यंत्रणामध्ये काही उणीव आहेत त्याही देखील भरून काढण्याचा निर्णय आम्ही सर्व प्रमुखांनी बसून केलेला आहे. ते नजीकच्या काळामध्ये आपण निश्चितपणे पूर्ण करण्याचं काम आपण करू. ज्या जिद्दीने जोमाने तुम्ही आज नाही ते गेल्या महिन्या दीड महिन्यामध्ये म्हणजे प्रचार तर ताई आता फॉर्म बिम भरून आता झाले, पण 1.5-2 महिन्यापासून आपण उमेदवारांच्या मागे पूर्ण ताकदीने तन मन आणि धन म्हणजे तेही बोललं पाहिजे. काही अपेक्षा न करता प्रामाणिकपणे मावळ तालुक्यातील आणि विशेषतः मावळ जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघातील आणि विशेषतः आपल्या या भागातल्या लोकांनी पण देखील जी आघाडी घेतलेली आहे त्याचा परिश्रम आपला वाया जाता कामा नये आणि ते देखील चांगलं निर्णायक दृष्टिकोनातून लागेल. तुम्ही 25 बोलात पण आमची अपेक्षा तुमच्यापेक्षा अजून जास्त आहे, पण तुम्ही 25 बोलात म्हणून मी तेवढंच पकडून चालतो. आणि आपल्याला प्रत्येक गणामध्ये प्रत्येक बूथमध्ये सर्व आघाडीच्या लोकांना एकत्रित करून घेऊन ही मोठी आघाडी आपल्याला इकडे मिळवून द्यायची. एक लक्षात ठेवा, पिंपरी चिंचवडमध्ये पण वातावरण अत्यंत चांगलं आहे, कारण अनेक वेळा पिंपरी चिंचवडमध्ये गावकी भावकी खूप चालते, पण यावेळी तिकडे देखील वाघोरे पाटील हे आपण उमेदवार देण्याची आपली रणनीती यासाठी होती, तर गावकी आणि भावकी ही तिकडं वरून पण कुठेतरी आपल्याला बरोबर राहिलं पाहिजे. तर अनेक वेळा त्याचा फटका आपल्याला पडतो, ते फटका पडू नये म्हणून ती रणनीती पण देखील आपण करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून अधिकचा जास्त वेळ आपल्याला त्यांना तिकडे द्यावा लागतोय, ते देखील करण्याची भूमिका आपण घेतलेली आहे. असंख्य लोकांनी वेगवेगळ्या पक्षामध्ये असतील, वेगवेगळ्या समाजामध्ये असतील, वेगवेगळ्या जातीतले असतील, वाघोरे कुटुंब आमचा उभा आहे म्हणून घेऊन मावळपासून तर पिंपरी चिंचवडपर्यंत आज संपूर्ण असलेल्या त्यांचा समाजाची लोकं पण एकत्रित होऊन त्यांना पुढे आणण्याचं काम करतात. एवढंच नाही तर मुळशीच्या भागामध्ये पण राहणारे लोक जे गावं जे स्थलांतर झालेले पिंपरी चिंचवडमध्ये ते मोठ्या प्रमाणावरती पण देखील त्यांची ताकद मिळते. अनेक जे IT सेक्टर्समध्ये जे हिंजेवाडीमध्ये काम करणारे लोक जे ते तिकडे घरं नवीन बांधतायत, प्रियंका चतुर्वेदी यांच्याबरोबर बसून आपण त्यांच्या NGOच्या मिटिंगा 6 मिटिंगा घेऊन त्या त्या 400-400चा ग्रुप करून घेऊन त्यांच्या सोसायट्यांबरोबर आपण मिटिंग प्लॅन झाल्या, 3 मिटिंगा ऑलरेडी झालेल्या, 2 मिटिंग बाकी आहे. मी यासाठी सांगतो की बा तुम्हाला ही जी माहिती यासाठी असलं पाहिजे की वरून पण प्रचार हा अत्यंत चांगल्या पद्धतीने करत करत आपण खालपर्यंत येतोय आणि वरती चांगलं जर आपल्याला गती मिळत असेल तर त्याही पेक्षा डबल टिबल गती ही तुमच्याकडनं अपेक्षित आहे, जे तुम्ही करताच आहात. अजून तुमच्यामधून जिद्द निर्माण व्हावी यासाठीच ही आढावा बैठक आपण या निमित्ताने घेतलेली आहे. आपण सर्वजण आलात, आपले सर्वांचे आभार मानत असताना त्याच जिद्दीने आणि जोमाने आपण कामाला लागू. सभा कधी घ्यायची आहे, काय नाही घ्यायची आहे, प्रमुखांबरोबर चर्चा करून आपण केलेल्या आहेत. त्याची सर्व जाहीर वाच्यता होत नाही, कारण नाहीतर जाहीर वाच्य झाली तर परत समोरचे जाऊन परवानगी घेऊन बसतील. तर ते जे प्रमुख लोक आता ज्यांची चर्चा झालेली आहे त्यांनी लगेच परवानगीसाठी टाकून द्या, नाहीतर परत तुम्हाला माहीत आहे जागा अडवायचं काम कशा पद्धतीने चालतं. आता मला कोणीतरी बोलले की भरत शेठ ना इकडे येणार आहेत, भरत शेठ झोली घेऊन येणार आहेत, टॉवेल घेऊन येणार आहेत, काय घेऊन येणार आहेत मला माहीत नाही.
हां, ते कोर्ट अजून त्यांनी कपाटात ठेवून दिलं. मी परवाच्या दिवशी ज्यावेळी भेटलो त्यावेळी बोलले, बरं आता काय माझा नंबर लागत नाही, आता कपाटात ठेवून दिलं, मरू दे जाऊ दे, काय होत नाही माझं. ते म्हणजे महाडला गेलो मी, एकाच हॉटेलमध्ये होतो, ते खाली होते आदित्य आणि ती, तिकडे माझी भेट झाली नाही, पण जाता जाता बोलले, शेठ कुठे आहे, कुठे आहे की नाही काय? अरे बोलले काय नाही, सर्व संपले, कुठे रेकॉर्ड करू नका, यासाठी सांगतोय. पण ठीक आहे, ते येत आहे. म्हणजे आता त्यांचे स्टार प्रचारक पण असे स्टार आहेत की आपल्याला शोधावे लागतील काय आहेत काय नाही. असू द्या, काय हरकत नाही, त्यांचे पण राष्ट्रीय प्रवक्ते येतील, कोण कोण येतील काय येतील मला माहीत नाही, पण ते सर्व चाललेल. पण आपल्याला ही सर्व प्रत्येक ठिकाणी आपल्याला बारकाईने आपल्याला बघावं लागणार आहे. ते बघण्याचं काम आपण सर्वजण मिळून करतो. अर्थात माझी जबाबदारी ह्या 3 वर्षा विधानसभेची होती, पण आदरणीय पक्षप्रमुख केसरीनाथजी हे सर्व सहकार्यांनी विनंती केली की नाही भाऊ, आपल्याला इकडेही सर्वांबरोबर एक कॉर्डिनेशन करायचं आहे. बबनदादा असतील, मी असेल, आम्ही दोघं एकमेकांशी बोलून तो तसं करतोय. आता इकडं नंतर लगेच आम्ही खारघरला जातोय. खारघरला माहितीसाठी सांगतो की खारघरमध्ये फोरम म्हणून एक संस्था आहे. फोरम ही संस्था अशी झालेली आहे की ते मुंबई शहरातून किंवा ग्रामीण भागातून जे सिडकोची वस्ती झाली आणि सिडकोमध्ये 4.5 लाख लोकची वस्ती ही झालेली आहे, जे बाहेरून आले, म्हणजे ग्रामीण जे भागातले लोक आहे पण तिकडे सर्व सिडकोने डेव्हलप केलेलं आहे. त्यांचा एक फोरम बनवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्या फोरम त्यांच्या काही समस्या आहेत त्याच्याबद्दल असतात. आणि त्यांनी निवडणुकीला स्वतःचे कॅन्डिडेट दिले होते आणि त्याच्यातले 3-4 कॅन्डिडेट पैकी 2-4 कॅन्डिडेट निवडून आले होते. ते 1.5-2 वर्ष अगोदर प्रशांत ठाकूर जे तिकडचे आमदार आहेत त्यांना त्यांनी पाठिंबा दिला होता. त्यांच्याकडे ते काही समस्या मांडले होते, कारण त्यांची अडचण अशी आहे, एकच मिनिटं घेणार आहेत पण हे महत्त्वाचं आहे यासाठी की तुम्हाला ही माहिती असली पाहिजे की सिडको पण टॅक्स घेते आणि महानगरपालिका पण टॅक्स घेते. त्यांचं म्हणणं आहे की सिडकोची वस्ती आहे, महानगरपालिका नाही, तुम्ही बाहेर आल्यावर तुम्ही आमच्या सवलती वापरता, तर आम्ही 2 टॅक्स का द्यावं? म्हणून त्यांच्याही लेखी ते बरोबर आपली चर्चा झाली. आदरणीय पक्षप्रमुखांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी BJPला सोडून सिटिंग नगरसेवक त्यावेळी म्हणजे आता डिझॉल्व्ह झालेले आहेत महानगरपालिका, 2 नगरसेवक यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि निवड प्रवेश केला नाही तर ते जी 15, 20, 30 हजार लोक जे आहेत त्यांनी जाहीर पाठिंबा देण्याचं काम आपल्या हे उमेदवाराला केलं. म्हणजे पनवेलला जिकडे आपण थोडा वीक आहोत म्हणजे आपल्याला असं वाटते, तिकडेही देखील एक चांगली सुरुवात अशा एक लोकांकडे केली. आणि अनेक लोक जे मुंबईतून तिकडे येऊन राहिलेले आहेत त्याही लोकांचा मोठा पाठिंबा त्या परिसरामध्ये आपल्याला मिळतोय आणि त्याचाही फायदा आपल्याला या निमित्ताने होईल. उरणला मी सांगायची काही गरज नाही, उरणला पण देखील चांगली आघाडी हे आपली अपेक्षित आहे. आणि म्हणून या सर्व ताकदीचा वापर करून घेऊन ही देखील विधानसभा, या विधानसभेमध्ये देखील जेवढं जास्तीत जास्त होईल, कारण आता एकच शेवटचा मुद्दा मांडतो मी, वोटिंग पर्सेंटेज खूप कमी होते.
आपण जर आढावा घेतला तर वोटिंग पर्सेंटेज खूप कमी होते. मी आज अरविंद सावंतजी साहेबांबरोबर सकाळी 8 वाजल्यापासून पदयात्रामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये वरळीमध्ये आम्ही होतो. 1:30-2 वाजता ती पदयात्रा संपली, लगेच आंघोळ करून मग मी इकडे आलो, तरी झाली. त्यांचं म्हणणं असं आहे जे आपल्याला पण लक्षात ठेवावं लागेल की वोटिंग पर्सेंटेज 5 वाजेपर्यंत त्यांनी टायमिंग 47 ते 48% दाखवलं, मात्र दुसऱ्या दिवस त्यांनी ते 60% दाखवलेलं. तर थोडा बारकाईने प्रत्येक याचे म्हणजे आपले जे BLA आणि BLO आहे हे जे आकडे फक्त घरी घेऊन जाण्यासाठी नाही, तर आपल्याला तालुका वाईज तुम्हाला एक तुमचा एक टीम लावावी लागेल की जसं त्यांनी BLA BLOचा आपली पर्सेंटेज डिसाईड व्हायला पाहिजे. कारण अशी पर्सेंटेज वाढणं म्हणजे ती एक शंकेचा बाब म्हणतोय. म्हणजे त्यांनी असा विषय आज सकाळीच माझ्या लक्षात आणून दिला म्हणून मी तुमच्यासमोर हे मांडतोय की असं कसं होऊ शकतो की बाबा BLAचा एक रिपोर्ट येतो आणि त्यांचा रिपोर्ट, तर तो रिपोर्ट टॅली होतोय की नाही, कारण शेवटी त्याच्यात पण ROची सही असते. तर या छोट्या छोट्या गोष्टी पण बघायला पाहिजे, दोघांची सही असते म्हणून तो टॅली होतोय की नाही, नाही तर आपण वेगळं पर्सेंटेज आपल्याकडे आणि तिकडे वेगळं झालं तर तिकडे आपल्याला ROकडे जाऊन ती तक्रार आपल्याला पण नोंदवावी लागेल, नाहीतर काही गमती जमती करतायत की होतायत असं आहे का, असाही एक संशयाचं वातावरण राहता कामा नये. म्हणून ती यंत्रणा पण मला वाटते बॅकअप आपल्याला लावून घ्यायची आहे. ही बैठक ही आता या निवडणुकीसाठी ही शेवटची बैठक होणार आहे, परत काय नाही, परत BLAचं ट्रेनिंग चालू आहे, BLOचं ट्रेनिंग चालू आहे. म्हणजे दोन्ही तालुका प्रमुखांना विनंती आहे की आतापासून जे बूथची यंत्रणा आपल्याला राबवायची तेही सूचना आपण यांना देऊन टाकायला पाहिजे. ती जी कशा प्रकारे राबवणार आहेत काय नाही राबवणार आहेत, कारण तुम्ही एवढ्या निवडणुकाला सामोरे गेला तुम्हाला सर्व माहीत आहे. पण आपल्याला जे बूथमध्ये विभाग कुठे आहेत किंवा काही काही ठिकाणी गावामध्ये एक्स्ट्रा बूथ आपल्याला असतील किंवा एक एक्स्ट्रा टेबल लावावं लागतील, कारण अंतर काही काही वेळी लांब लांब असतो. तर त्या सर्व गोष्टीची पण देखील तुम्ही माहिती घेतली पाहिजे किंवा या प्रमुखांनी तुम्हाला द्यायला पाहिजे की जेणेकरून प्रत्येक बूथमध्ये आपला कार्यकर्ता, प्रत्येक बूथमध्ये आपले महाविकास आघाडीची लोकं ही लोकांपर्यंत पोचतायत, म्हणजे पोचण्याचं काम आपण कराल. माझी शेवटची विनंती आहे, एक राऊंड झालेला आहे परिपत्रकचा, आपल्याला एक नाही 2-3 राऊंड देऊन लोकांपर्यंत पोचायचं आहे. कारण लोक उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या नावानेच तुम्हाला घरात घेतल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला चहा दिल्याशिवाय राहणार नाही, तर त्यांच्या घरापर्यंत पोचलं पाहिजे. ते जर गेलत नाही, कारण तुम्ही शेवटी आपले सर्व शिवसैनिक किंवा शिवसेनेतले सर्व पदाधिकारी तुम्ही आपले आदरणीय पक्षप्रमुखाचे दूत आहात, त्यांच्या वतीने तुम्ही जातायत. हा सन्मान जर तुम्हाला घ्यायचा असेल तर ही संधी आहे. शेवटी एकच सांगतो की एका बाजूला निधी होती, दुसऱ्या बाजूला निष्ठा होती. मी तुमचं अभिनंदन करतो की निधीला बाजूला ठेवून निष्ठेने तुम्ही राहिलेला आहात. आणि आज कदाचित ही बैठक तुम्हाला वाटते काय झालं, काय टाइमपास चाललेलं आहे, चाललंय, पण ज्यावेळी इतिहास लिहिला जाईल आपल्या पक्षाचा इतिहास ज्यावेळी लिहिला जाईल त्यावेळी अशा या इतिहास घडवण्यामध्ये कोण कोण होतो ह्याची चर्चा ज्यावेळी होईल त्यावेळी कदाचित या बैठकीचा पण देखील उल्लेख हे पुढच्या काळामध्ये होणार आहेत. आणि म्हणून तुम्ही मी आपण सर्वजण भाग्यवान आहोत की आपल्याला देशाच्या स्वातंत्र्यामध्ये आपल्याला त्यावेळी चळवळीमध्ये राहता आलं नाही, पण आज घटना वाचवण्याच्या चळवळीत आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागी होतोय. या समाजामध्ये आणि विशेषतः राजकारणामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्या नात्याने तुम्हा आपल्याला पण देखील एक बहुमान आहे, तो बहुमान घेऊन लोकांपर्यंत जाऊया एवढीच अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.